विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना भारतातील लोकसंख्या धोरणाची उत्क्रांती किंवा विकास हा भाग आपण पाहू. Evolution of population policy in India. भारतातील लोकसंख्या धोरणाची उत्क्रांती किंवा विकास अभ्यासताना प्रामुख्याने स्वातंत्र्यपूर्व काळातील लोकसंख्या धोरण व स्वातंत्र्योत्तर काळातील लोकसंख्या धोरण अशा दोन कालावधीतील लोकसंख्या धोरणाचा आढावा घेणे क्रमप्राप्त ठरते. तेव्हा या दोन्ही कालावधीतील लोकसंख्या धोरणाचा आढावा आपण घेऊ. तर सुरुवातीला स्वातंत्र्यपूर्व काळातील भारताचे लोकसंख्या धोरण आपण पाहू. स्वातंत्र्यपूर्व काळात प्रामुख्याने एकोणवीसशे एकतीस पूर्वी भारतात लोकसंख्या वाढीचा प्रश्न फारसा गंभीर झालेला नव्हता. त्यामुळे ब्रिटिश शासनाने त्या काळात भारतातील लोकसंख्या नियंत्रित करण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. सन अठराशे सत्याहत्तर ते अठराशे एकोणऐंशी या काळात ब्रिटिशांनी भारतातील मृत्यूदरावर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र जन्मदरावर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने त्यांच्याकडून प्रयत्न झाले नाहीत. सन एकोणीसशे वीसपर्यंत भारतात मृत्यूदर खूप जास्त असल्याने तेथील लोकसंख्येत फारशी वाढ झालेली नव्हती. त्यामुळेही कदाचित ब्रिटिशांनी भारतातील जन्मदरावर नियंत्रण आणण्यासाठी पर्यायाने लोकसंख्या वाढीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न केले नसावेत. मात्र एकोणीसशे अकरा साली भारतीय लोकसंख्याशास्त्रज्ञ श्री प्यारेकिशन वट्टल यांनी भारतातील लोकसंख्या वाढीची समस्या जाणवली होती व त्यांनी त्याबाबत आपले विचार व्यक्त केले. परंतु त्यावेळी श्री वट्टल यांची लोकसंख्याविषयक समस्येसंबंधीच्या विचारांकडे दुर्लक्ष करण्यात आले. किंबहुना लोकसंख्या समस्या या त्यांच्या शब्दांची हेटाळणीच करण्यात आली. परंतु जेव्हा एकोणवीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार भारतीय लोकसंख्येची आकडेवारी समोर आली तेव्हा ब्रिटिशांना या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात आले. सन एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार प्रकाशित झालेली लोकसंख्येची आकडेवारी पाहून लोकसंख्येचे अभ्यासक कमिशनर श्री हटन यांनी पुढील उद्गार काढले. श्री हटन म्हणाले की भारताचा विकास घडून द्यावयाचा असेल तर नवीन जन्माला येणाऱ्या बालकांचा प्रलयंकारी प्रवाह थांबवायला हवा. श्री वट्टल यांनी पुन्हा एकोणीसशे चौतीस साली पॉप्युलेशन प्रॉब्लेम्स इन इंडिया हे पुस्तक लिहून भारतातील लोकसंख्या प्रश्नाची तीव्रता सन एकोणीसशे अकरापेक्षाही जास्त असल्याचे स्पष्ट केले. भारतातील लोकसंख्याशास्त्राच्या अभ्यासकांना भारतातील लोकसंख्या अतिरिक्त असल्याचे जाणवत होते. त्यासाठी भारताने संतती नियमनाचा प्रभावी प्रयत्न करावयास हवा असे त्यांना सातत्याने वाटायचे. यापैकीच एक होते महाराष्ट्रातील प्रसिद्ध समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे. त्यांनी एकोणीसशे पंचवीस साली मुंबई येथे पहिले संतती नियमन चिकित्सालय सुरू केले होते. त्यानंतरच्या काळात महाराष्ट्रातील प्रसिद्ध समाजसुधारक शकुंतला परांजपे यांनी सुद्धा संतती नियमनाचे कसोशीने प्रयत्न केले. पुढे काही व्यक्तींनी मद्रासमध्ये त्या अनुषंगाने नव माल्थसवाद्यांची एक संघटना स्थापन केली. तसेच त्यावेळच्या म्हैसूर सरकारने अकरा जून एकोणीसशे तीस रोजी जगातील पहिले शासकीय संतती नियमन चिकित्सालय सुरू केले. त्याचप्रमाणे एकोणीसशे बत्तीसमध्ये मद्रास सरकारने राज्यात संतती नियमन चिकित्सालय सुरू करण्यास मान्यता दिली. सन एकोणीसशे पस्तीसमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय नियोजन समिती आकाराला आली होती. या समितीने कुटुंब नियोजनास जोरदार पाठिंबा देऊन वाढत्या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्याच्या प्रयत्नाला गती दिली. तसेच एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये नेमलेल्या भोर समितीने सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने कुटुंब नियोजनाची शिफारस केली. अखिल भारतीय महिला परिषद याबाबतीत बरीच आग्रही होती. या परिषदेने अमेरिकेतील लैंगिक शिक्षण देणाऱ्या व संतती नियमन कार्यकर्त्या श्रीमती मार्गारेट सँगर यांना भारत भेटीचे आमंत्रण दिले व त्या नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतात आल्या. त्यांच्या भारत भेटीमुळेच येथील कुटुंब नियोजनविषयक विचाराला कमालीची चालना मिळाली. त्यांच्या भारत भेटीदरम्यान एक डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी भारतात society for the study promotion of family hygiene ही संस्था स्थापन झाली. सन एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये उत्तर प्रदेश येथे बर्थ कंट्रोल वर्ल्डवाईड व मध्य प्रदेश येथे मातृसेवा संघ या नावांनी संतती नियमन चिकित्सालये स्थापन केली. सन एकोणीसशे चाळीस साली society for the study promotion of family hygiene या संस्थेचे फॅमिली प्लॅनिंग सोसायटी या संस्थेत रूपांतर करण्यात आले. थोडक्यात एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे चाळीस या काळात भारतात संतती नियमन कार्यक्रमास चालना देण्यासाठी भरीव प्रयत्न झाले. याकडे शासकीय पातळीवरून चिकित्सालय निर्माण करणे, संतती प्रतिबंधात्मक प्रशिक्षण देणे, संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांचा प्रचार करणे इत्यादी प्रयत्नांचा समावेश होतो. परंतु त्याच काळात देशातील जनमानसांवर महात्मा गांधीचा प्रभाव होता व महात्मा गांधी यांचा संतती नियमनासाठी कृत्रिम साधनांच्या वापराला विरोध होता. त्यांच्या मते ब्रह्मचर्य पालन, विवाहोत्तर संयम पाळणे इत्यादी उपाय संतती नियमनासाठी अवलंबावे.
कृत्रिम साधनांचा वापर करून संतती नियमन करण्याला त्यांचा विरोध होता. कारण संतती नियमनासाठी कृत्रिम साधनांचा वापर करणे त्यांना अनैतिक वाटत होते. त्यांचा हा विचार जनसामान्यांच्या मनात रुजल्याने संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांच्या वापरावर आपोआपच मर्यादा आली. परिणामी भारतातील लोकसंख्येवर हवे तसे नियंत्रण न आणता आल्यामुळे येथील लोकसंख्या वेगाने वाढत गेली. सन एकोणीसशे एक्केचाळीसच्या जनगणनेनुसार ती एकतीस पॉईंट शहाऐंशी कोटी एवढी झाली. तेव्हा शासनकर्त्यांना व देशातील नागरिकांना श्री वट्टल यांनी लोकसंख्ये समस्येविषयी सन एकोणीसशे अकरामध्येच दिलेल्या इशाऱ्याची आठवण झाली. तर स्वातंत्र्योत्तर काळातील भारताचे लोकसंख्या धोरण आपण पाहू. तर स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात लोकसंख्या नियंत्रणासंबंधी भरीव प्रयत्न न झाल्यामुळे स्वातंत्र्योत्तर काळात लगेच भारतात लोकसंख्या वाढीची समस्या राज्यकर्त्यांना जाणवू लागली. एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे एक्कावन्न या काळात भारताची लोकसंख्या एकतीस पॉईंट शहाऐंशी कोटीवरून छत्तीस पॉईंट दहा कोटी एवढी झाली. म्हणजेच या दहा वर्षात भारताच्या लोकसंख्येत तेरा पॉईंट तीन टक्के वाढ झाल्याचे दिसून येते. त्यामुळेच शासनाने पहिल्या पंचवार्षिक योजनेपासूनच म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न ते छप्पन या काळामध्ये लोकसंख्या नियंत्रणाकडे लक्ष देण्यास सुरुवात केली. तर पहिली पंचवार्षिक योजने योजना कार्यकाल एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन. विकसित देशांमधून आयात केलेल्या वैद्यकीय ज्ञानाच्या व औषधांच्या मदतीने देशातील मृत्यूदर कमी होत आहे. परंतु जन्मदर अचल राहिल्याने लोकसंख्या वाढीचा वेग वाढला आहे. लोकसंख्येत अशी जलद वाढ होत असताना लोकांचे जीवनमान उंचावणे कठीण आहे. अशा तऱ्हेचा विचार नियोजनकारांनी पहिल्या पंचवार्षिक योजनेत मांडल्याचे दिसून येते. याच योजनेच्या मसुद्यात भारतावर लोकसंख्येचा भार पडतो आहे म्हणून लोकसंख्या वाढीत घट घडवून आणणे अत्यंत आवश्यक आहे अशा प्रकारचा विचार मांडल्याचे दिसून येते. पहिल्या पंचवार्षिक योजनेत कुटुंब नियोजन कार्यक्रमासाठी पासष्ट लाख रुपयाची तरतूद करण्यात आली होती. त्यामुळे कुटुंब नियोजन कार्यक्रमाला चालना मिळाली होती. याच योजना काळात संतती नियमनासाठी सुरक्षित कालपद्धतीचा उपयोग करणे तसेच जेली, फोम व टॅबलेट्स इत्यादीचा वापर करण्यावर भर देण्यात आला. त्यासाठी कुटुंब नियोजन चिकित्सालये सुरू करण्यात आली. सन एकोणीसशे एक्कावन्नमध्ये अशा चिकित्सालयांची संख्या केवळ पन्नास होती. ती वाढून एकोणीसशे छप्पनमध्ये एकशे पासष्ट झाली. मात्र या कार्यक्रमासाठी तरतूद केलेल्या पासष्ट लाख रुपयांपैकी या योजनेत केवळ अठरा पॉईंट पाच लाख रुपयेच खर्च करण्यात आले. त्यानंतर दुसरी पंचवार्षिक योजना कालावधी एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट. या योजनेत लोकसंख्येच्या समस्येला महत्त्व दिले गेले व केंद्रीय कुटुंब नियोजन मंडळाची स्थापना करण्यात आली. या योजना काळात संतती नियमनासाठी कुटुंब नियोजनाचा प्रचार, शिक्षण, सेवा, प्रशिक्षण आणि संशोधन अशा पाच ठळक बाबींवर भर देण्यात आला. कुटुंब नियोजन कार्यक्रमासाठी दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. यावरून राज्यकर्त्यांना या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात आले होते असे म्हणता येईल. तसेच प्रजोत्पादनक्षम वयोगटातील विवाहित जोडप्यांनी कुटुंब नियोजनासंबंधी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा व अधिकाधिक लोकांनी कुटुंब नियोजन कार्यक्रमात सहभागी व्हावे यासाठी कुटुंब नियोजन केंद्राची संख्या वाढविण्यात आली. मात्र या कार्यक्रमाची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम गंभीरपणे न राबविल्यामुळे पाच कोटी रुपयांपैकी केवळ दोन पॉईंट तीस कोटी रुपयेच या कार्यक्रमावर खर्च होऊ शकले. त्यामुळे पाहिजे त्या प्रमाणात लोकसंख्या वाढीवर नियंत्रण आणता आले नाही. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात ग्रामीण भागात तेराशे एकोणऐंशी व नागरी भागात आठशे चोवीस कुटुंब नियोजन केंद्रे अस्तित्वात होती. या काळात एक पॉईंट सत्तेचाळीस लक्ष नसबंदी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्यानंतर तिसरी पंचवार्षिक योजना कार्यकाल एकोणीसशे एकसष्ट ते सहासष्ट. या योजनेचा आराखडा तयार करीत असताना एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेची आकडेवारी प्रसिद्ध झाली. त्यानुसार एकोणीसशे एक्कावन्न ते एकसष्ट या दशकात भारताची लोकसंख्या सात पॉईंट ब्याऐंशी कोटींनी म्हणजेच एकवीस पॉईंट सहासष्ट टक्क्यांनी वाढली. त्यामुळे ही वाढ रोखण्यासाठी कुटुंब नियोजन कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्याचे ठरले. त्यासाठी केंद्र शासनाच्या पातळीपासून तालुका पातळीपर्यंत अधिकारी, वैद्यकीय सल्लागार, प्रशिक्षण अधिकारी इत्यादींची नेमणूक करण्यात आली व हा कार्यक्रम सर्वत्र पोहोचविण्यासाठी या योजनेत प्रयत्न करण्यात आले. याच योजना काळात म्हणजे एकोणीसशे पासष्टमध्ये भारत सरकारच्या कुटुंब नियोजन विभागातर्फे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, स्त्रियांनी वापरावयाचे लूप इत्यादी संतती नियमनाच्या साधनांवर भर देण्यात आला. तसेच लूप वापरणाऱ्या स्त्रियांना व शस्त्रक्रिया करवून घेणाऱ्या स्त्री पुरुषांना सरकारने सानुग्रह अनुदान म्हणून काही पैसे द्यावयास सुरुवात केली व या कार्यक्रमाकडे जास्तीत जास्त लोकांचे लक्ष आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. या योजनेत कुटुंब नियोजन कार्यक्रमासाठी पंचवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. या योजना काळात संपूर्ण देशात एकवीसशे कुटुंब नियोजन केंद्रे सुरू करण्यात आली. परिणामी तिसऱ्या योजनेच्या अखेरीस पंधरा लक्ष लोकांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करवून घेतल्या. तसेच चौदा लक्ष लोकांनी संतती नियमनाच्या विविध साधनांचा वापर करून कुटुंब नियोजन करण्यास सुरुवात केली. त्यानंतर चौथी पंचवार्षिक योजना एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. या योजनेत कुटुंब नियोजन कार्यक्रम अधिक प्रभावीपणे राबविण्यात आला. त्यासाठी या योजनेत कुटुंब नियोजन कार्यक्रमासाठी तब्बल दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. या योजनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीपर्यंत देशातील जन्मदर दर हजारी एकोणचाळीसवरून तेवीसवर आणण्याचे लक्ष्य निश्चित करण्यात आले. विशेष म्हणजे याच योजना काळात एक एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी केंद्र शासनाने गर्भपात कायदा पारित केला. या कायद्यामुळेच स्त्रियांना गर्भपात करून घेण्याचे स्वातंत्र्य मिळाले. या योजना काळात सत्याऐंशी लाख लोकांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करवून घेतल्या तर साठ लाख लोकांनी कुटुंब नियोजनाच्या अन्य साधनांचा वापर करण्यास सुरुवात केली. त्यानंतर पाचवी योजना एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी. या योजना काळात कुटुंब नियोजन कार्यक्रम हा माता बाल संगोपन व आरोग्यसेवेचा एक भाग म्हणून ठरविला गेला. या योजना काळात कुटुंब नियोजन कार्यक्रमासाठी चारशे ब्याण्णव कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. या योजनेत मूलभूत सामाजिक सेवा उदाहरणार्थ शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, गरोदर स्त्रिया व बालके असलेल्या मातांना पौष्टिक आहार पुरविणे इत्यादी बाबींवर भर देण्यात आला. त्यानंतर सहावी पंचवार्षिक योजना एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशी. सहाव्या योजनेत कुटुंब कल्याण कार्यक्रमास विशेष प्राधान्य देण्यात आले. या योजनेत कुटुंब कल्याण कार्यक्रमासाठी चौदाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. या योजनेत कुटुंबाचा सरासरी आकार दोन पॉईंट तीन अपत्ये एवढा खाली आणणे, एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत जन्मदर प्रति हजार वीसपर्यंत खाली आणणे व मृत्यूदर प्रति हजार नऊपर्यंत घटविणे, किमान साठ टक्के जननक्षम जोडप्यांना कुटुंब कल्याण कार्यक्रमात सहभागी करून घेणे, तसेच दोन पॉईंट चार कोटी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करवून घेणे इत्यादी उद्दिष्टे प्रामुख्याने या योजनेमध्ये निश्चित करण्यात आली.
ही उद्दिष्टे गाठण्यासाठी सरकारी डॉक्टरांसोबत खाजगी स्वयंसेवी संस्था तसेच खाजगी डॉक्टरांचे सहकार्य घेण्याचे ठरले. या योजनेत संपूर्ण देशात नऊ पॉईंट सात कोटी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झाल्याचे दिसून येते. त्यानंतर सातवी पंचवार्षिक योजना एकोणीसशे पंच्याऐंशी ते सातवी पंचवार्षिक योजना एकोणीसशे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार. सातव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी एकोणवीसशे पंच्याऐंशी ते नव्वद हा होता. या योजनेत कुटुंब नियोजन कार्यक्रम खेडोपाडी राबविण्याचे निश्चित करण्यात आले. सातव्या योजनेत कुटुंब कल्याण कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्याचे ठरले व त्यासाठी एकतीसशे एकवीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. कुटुंब कल्याण कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी या योजनेत त्या अनुषंगाने देशातील जन्मदर व मृत्यूदर दर हजारी एकोणतीस पॉईंट एक व दहा पॉईंट चार करणे, बालमृत्यूचे प्रमाण दर हजारी नव्वदपर्यंत आणणे, पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत स्त्रियांना बाळंतपणाच्या सोयी पुरविणे, कुटुंबात दोन अपत्य असण्यावर लोकांमध्ये जागृती निर्माण करणे, देशातील सामाजिक व आर्थिक अडथळे दूर करून जनन प्रमाण कमी करण्यास वातावरण निर्माण करणे, स्त्री साक्षरता व रोजगार निर्माण कार्यक्रमास चालना देणे इत्यादी महत्त्वाची उद्दिष्टे निश्चित करण्यात आली. याचा परिणाम म्हणून एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये देशात लोकसंख्या वाढीचा वार्षिक दर जो दोन पॉईंट पंचवीस टक्के होता तो कमी होऊन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये दोन पॉईंट अकरा टक्के झाला. त्यानंतर आठवी पंचवार्षिक योजना एकोणवीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या योजनेत कुटुंब कल्याण कार्यक्रमासाठी सहा हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. तसेच कुटुंब नियोजन कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्य शासकीय व केंद्र शासकीय कर्मचारी तसेच इतर सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी दोन अपत्यांचे कुटुंब हे सूत्र स्वीकारण्यास त्यांना घर बांधणीसाठी कमी व्याजदराने कर्ज, प्रवास रजा सवलत अशा सवलती देण्याचे ठरविण्यात आले. तसेच लोकांच्या सहकार्याने लोकसंख्या नियंत्रित करणे व पंधरा ते पस्तीस वयोगटातील लोकांची निरक्षरता दूर करून प्राथमिक शिक्षणाचा व्यापक प्रसार करणे हे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले. त्यानंतर नववी पंचवार्षिक योजना एकोणवीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन या योजनेत कुटुंब कल्याण कार्यक्रमासाठी पंधरा हजार एकशे वीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली.
देशातील लोकसंख्या नियंत्रित करण्याच्या दृष्टीने या योजनेत लोकसंख्या नियंत्रणासाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात आल्या. विशेष म्हणजे स्त्रियांकडे सत्ता बहाल करणे व अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्ग व अल्पसंख्याक समाजासाठी विविध योजना राबविण्याचे व लोकसंख्या नियंत्रित करण्याचे या योजनेत ठरविण्यात आले. त्यानंतर दहावी पंचवार्षिक योजना दोन हजार दोन ते दोन हजार सात. या योजनेत कुटुंब कल्याण कार्यक्रमासाठी सत्तावीस हजार एकशे पंचवीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. या योजनेत कुटुंब कल्याण कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी दोन हजार सातपर्यंत देशातील दारिद्र्य पाच टक्के व दोन हजार बारापर्यंत पंधरा टक्केने कमी करणे, दोन हजार तीनपर्यंत सर्व मुले शाळेत नोंदविणे, स्त्री पुरुष साक्षरतेतील तफावत दूर करणे, या योजना काळात देशाची एकूण साक्षरता पंच्याहत्तर टक्के करणे, दोन हजार सातपर्यंत देशातील बालमृत्यूदर प्रति हजार पंचेचाळीसपर्यंत व दोन हजार बारापर्यंत तो पंचवीसपर्यंत कमी करणे ही उद्दिष्टे ठरविण्यात आली. त्यानंतर अकरावी पंचवार्षिक योजना दोन हजार सात ते दोन हजार बारा. या योजनेत कुटुंब कल्याण कार्यक्रम देशभर प्रभावीपणे राबविण्याचे ठरले. त्यासाठी दोन हजार अकरा बारापर्यंत एकूण प्रजनन दर दोन पॉईंट एक एवढा करणे, बालमृत्यू दर दोन हजार अकरा बारापर्यंत दर हजारी अठ्ठावीसपर्यंत तसेच माता मृत्यू दर प्रति हजार एकपर्यंत कमी करणे, रक्तक्षयाने त्रस्त ग्रस्त महिला आणि मुलींचे प्रमाण निम्म्यापर्यंत खाली आणणे, शून्य ते तीन वयोगटातील मुलांचे कुपोषण सध्याच्या तुलनेत निम्म्यापर्यंत कमी करणे इत्यादी उद्दिष्टे ठरविण्यात आली. त्यानंतर बारावी पंचवार्षिक योजना दोन हजार बारा ते दोन हजार सतरा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकशे एकवीस पॉईंट शून्य दोन कोटी झाली. दोन हजार एकच्या तुलनेत दोन हजार अकरामध्ये भारताच्या लोकसंख्येत तब्बल अठरा पॉईंट तीस कोटींनी वाढ झाली. त्यामुळे कुटुंब नियोजन कार्यक्रम प्रभावीपणे राबवून देशातील वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येवर नियंत्रण निर्माण करणे व तिचा वेग कमी करण्याचे ठरविण्यात आले. त्यासाठी एकूण जन्मदर दोन पॉईंट एकपर्यंत कमी करणे, एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत देशातील दारिद्र्याचे प्रमाण श दहा टक्क्यांनी कमी करणे, एक हजार जिवंत जन्मांमागे मृत्यू दर माता मृत्यूदर एकपर्यंत कमी करणे, बालमृत्यूदर प्रति हजार पंचवीसपर्यंत कमी करणे, बाललिंग गुणोत्तर दोन हजार सोळा सतरापर्यंत दर हजारी नऊशे पन्नासपर्यंत वाढविणे, तसेच शून्य ते तीन वयोगटातील बालकांचे कुपोषण दोन हजार पाचच्या तुलनेत दोन हजार सतरापर्यंत निम्म्यावर आणणे इत्यादी उद्दिष्टे ठरविण्यात आली.
अशा प्रकारे स्वातंत्र्योत्तर काळात भारताच्या लोकसंख्या धोरणात वेळोवेळी बदल करून लोकसंख्या नियंत्रित करण्याचे प्रयत्न करण्यात आले.